रोटरी क्लब जयसिंगपूर व रोटरी क्लब ग्रीन सिटी यांच्या वतीने व्होकेशनल सर्व्हिस अवॉर्ड 2025चे वितरण. रोटरी क्लब जयसिंगपूरचे रोटरी क्लब ग्रीन सिटी यांच्या संयुक्त सहकार्याने दरवर्षीप्रमाणे दिला जाणारा पुरस्कार, व्यावसायिक सेवा पुरस्कार, व्होकेशनल सर्व्हिस अवॉर्ड 2025चा वितरण सोहळा Rotary Club of Green City Trust Hall, Agarbagh, Chhatrapati Shahu Industrial Estate येथे उत्साहात संपन्न झाला. यावेळी रोटरीच्या प्रथेप्रमाणे मीटिंग कॉल करण्यात आली होती. यावेळी रोटरी प्रेसिडेंट सौ अरुणा जिनपाल पाटील यांनी मीटिंग कॉल केली. यानंतर फोरचे टेक्स्टचे वाचन रोटेरियन आशुतोष चौगुले यांनी केले. Rotary district secretary Ashok Naik, Belagavi, assistant governor Rotarian Dadasaheb Chougule, assistant governor Rotarian Yatiraj Bhandari, rotary club जयसिंगपूरचे अध्यक्ष Rotarian Aruna Patil, rotary green city क्लबचे अध्यक्ष अविनाश पट्टणकुडे, vocational service director Rotarian Asif Patel व रोटेरियन सचिन रायनाडे, सेक्रेटरी रोटेरियन सुमित पाटील व रोटेरियन नरेंद्र पाटील यांच्या उपस्थितीमध्ये कार्यक्रमाचा शुभारंभ दीपप्रज्वलनाने झाला. स्वागत रोटरी क्लब ग्रीन सिटीचे अध्यक्ष अविनाश पट्टणकुडे यांनी केले. प्रास्ताविक रोटेरियन अजय सागर मगदूम यांनी केले. यावेळी जयसिंगपूर शहराच्या विविध व्यावसायिक करणाऱ्या अत्यंत यशवंत आणि गुणवंत व्यक्तिमत्व पुरुषोत्तम रामलिंग घेवारी, विश्वकर्मा एंटरप्रायझेस, त्याचप्रमाणे श्री बाळकृष्ण सदाशिव हसुरे, किसान ॲग्रो इंडस्ट्री, त्याचप्रमाणे अजित आप्पासो पाटील, महावीर इंजिनिअरिंग, बाळासाहेब धोंडीबा गवळी, पतंगे पान शॉप, रमेश तायप्पा कांबळे, इलेक्ट्रिशियन, श्रीमती मीनाक्षी प्रकाश पोटे, लेटेस्ट वडा सेंटर या व्यावसायिकांचा यथोचित सन्मान करण्यात आला. त्यांना शाल, श्रीफळ व स्मृतिचिन्ह देऊन, सन्मानपत्र देऊन त्यांचा गौरव करण्यात आला. यावेळी रोटेरियन दादासाहेब चौगुले, रोटेरियन यतिराज भंडारी यांनी शुभेच्छा दिल्या व भाषण झाले. प्रमुख पाहुण्यांची ओळख रोटेरियन सुदर्शन कदम यांनी करून दिली. दिला जाणारा पुरस्कार याचे महत्त्व विशद केले. शहराच्या विविध भागातील व सर्व उद्योजकांची अत्यंत नाविन्यपूर्ण निवड केली असून समाजापासून दुर्लक्षित असलेला व्यवसायापासून प्रतिष्ठित व्यवसायापर्यंत सर्वच व्यावसायिकांना आपण सन्मानित केल्याबद्दल त्यांनी समाधान व्यक्त केले. यावेळी सत्कार मूर्तीमधून बाळकृष्ण हसुरे व पुरुषोत्तम घेवारी यांनी आपले मनोगत व्यक्त केले. यावेळी जागतिक महिला दिनाचे औचित्य साधून रोटरी क्लब जयसिंगपूरच्या अध्यक्षा सौ अरुणा पाटील, माजी अध्यक्षा डॉक्टर सविता पाटील व इनरव्हील क्लब ऑफ हेरिटेजच्या माजी अध्यक्षा, क्लब सदस्या कोमल पात्रो यांचा सन्मान करण्यात आला. यावेळी सत्कारमूर्ती, त्यांच्या परिवारातील सदस्य, शहरातील अनेक नागरिक, व्यापारी, प्रतिष्ठित नागरिक उपस्थित होते. या समारंभासाठी रोटेरियन हर्ष फडणीस, नगरसेवक बजरंग खामकर, असिस्टंट गव्हर्नर विद्यासागर अडगाणे आणि माजी नगरसेवक नंदू शेठ बलदवा, तसेच रमेश इंगळे, उद्योगपती राजेंद्र मालू, विनोदभाऊ घोडावत, T. B. Patil, Doctor Savita Patil, Jaydeep Shetty, Ajit Kore, Sudarshan Kadam, Mahesh Wani, Prakash Nitwe, Rajendra Chougule, Komal Patro, Gautam Jele, Sumit Patil व अनेक मान्यवर उपस्थित होते. यावेळी या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन रोटरी क्लबचे माजी अध्यक्ष रुस्तुमभाई मुजावर यांनी केले. आभार रोटेरियन सुमित पाटील जानकी यांनी मानले. रोशन महाराष्ट्र न्यूजसाठी संपादक इक्बाल इनामदार, जयसिंगपूर.